चांगली मिळो अशा शुभेच्छा मी त्यांना देतो.
<laughs> पण तुम्ही असं म्हणजे इकडचा आपला सगळा उत्तम चाललेला खेळ सोडून त्या ग्राउंडमध्ये जायचं का का?
नाही, उत्तम खेळ चालला हे वरवर जरी दिसत असलं तर वास्तव तसं नाही आहे. म्हणजे हा विषय गेल्या 1.5-2 वर्षापासून मी स्वतः बारकाईने अनुभवतो आहे. निवडणुका तोंडावर येत आहेत. निवडणूक म्हटल्यानंतर खूप तयारी करावी लागते. दुर्दैवाने इथे काही तसं दिसलं नाही मला. म्हणजे 1.5 वर्षामध्ये शेवटी कसं आहे की मी अनेक उदाहरणं पाहिली. गुजरातमध्ये गेल्या 27 वर्षापासून काँग्रेस नाही आहे आणि 27 वर्ष गुजरातमध्ये झाले असताना तिथे खालची अवस्था कार्यकर्ता शिल्लक राहिलेला नाही आहे. Let's be frank about it. आणि मग ती सगळा सेटअप, कारण शेवटी निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्याच बळावर, नेटवर्कवर आपल्याला लढवाव्या लागतात. त्यांची ताकद लागते, त्यांचे प्रयत्नांची पराकाष्ठा लागते. एक तर उमेदवार काय करू शकत नाही. महाराष्ट्राची परिस्थिती हळूहळू त्याच वाटेने चालली की काय असं चित्र थोडंसं मला दिसत चाललं. म्हणजे जे आपण कोकणात पाहतोय आज, कोकणामध्ये काँग्रेस नावाला सुद्धा नाही शिल्लक राहिलेली आहे. खानदेशामध्ये काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. मराठवाड्यात काही प्रश्न, म्हणजे हळूहळू आपण म्हणजे डाऊन स्लाईडवर आहोत असं एक जनरली फिलिंग येऊ लागली. आणि ज्या मनाने प्रयत्न एकजुटीने व्हायला पाहिजेत, किंबहुना नेतृत्वाने राज्यातल्या ज्या पद्धतीने ह्याची पूर्वतयारी करून, कारण निवडणूक म्हणली की एक युद्ध पातळीवर सगळ्या गोष्टीची नियोजन करावं लागतं. एक स्ट्रॅटेजी आहे, कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवावा लागतो, त्यांना बळ द्यावं लागतो, त्यांना जवळ करावं लागतं, त्यांचे प्रश्न समजून घ्यावे लागतात. शेवटी तोही माणूसच आहे, त्याचाही फ्युचर निगडीत पक्षाशी निगडीत आहे. राजकारणामध्ये कसं आहे की प्रत्येकाला आपलं फ्युचर महत्त्वाचं वाटतं. एखाद्या जॉबमध्ये कोणी असलं तर आपलं फ्युचर काय माणूस विचार, 2 वर्ष 3 वर्ष माणूस विचार करतो मग काय. अनेक कार्यकर्ते, अनेक नेते वर्षानुवर्ष वाट पाहतात की संधी मिळेल. काही आता सगळ्यांना संधी मिळू शकत नाही, पण इलेक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये आपल्याला निवडून येण्यासारखं पोटेन्शियल असलेले अनेक लोक आहेत. तर ह्यांचाही कुठेतरी विचार व्यवस्थितपणे करून तिथे संघटना बांधणी करणं, तयारी करणं, हे सगळ्याच गोष्टी काही दिसत नव्हत्या मला.
पण अशोकराव, पण तुम्ही म्हणजे तुम्ही राजकारण करण्याचं वय सुरू झाल्यापासून काँग्रेसमध्ये आहात.
हो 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 हो, येस,
म्हणजे तुम्ही 18-20 वर्षापासूनच ऍक्टिव्ह आहात. तुम्ही पक्षाला बरंच दिलं, पक्षानं तुम्हाला बरंच दिलं, पण पक्षाची सगळ्या
हो, मान्य ना.